गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. हा सण दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतामध्ये तसेच विशेषतः महाराष्ट्रामध्ये हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि ह्या मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर गुढी उभारली जाते. गुढी ही विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीला साखरेची माळ घातली जाते. याच जागी तुम्ही बत्ताशांचा हार किंवा मग साखरेची माळ सुद्धा म्हणू शकता. कोणताही साचा किंवा वाटीचा वापर न करता ही गाठ आपण तयार करणार आहोत. त्याचबरोबर इनो किंवा सोडा न वापरता एकदम जाळीदार आणि ठिसूळ साखरेची ही माळ तयार करणार आहोत. अर्धा कप साखरेचा वापर करून 2 गाठी तयार करणार आहोत. 2 गाठी आरामात तयार होतात. तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या म्हणजेच मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजारात ही माळ कशी बनवली जाते आपल्याला माहीत नसतं, तर आपण घरच्या घरी हायजेनिक पद्धतीने ही माळ तयार करणार आहोत. साखरेची गाठ बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. अर्धा कप साखर, पाव कप पाणी, 2 चमचे साजूक तूप, 2 चमचे दूध आणि फूड कलर मी इथे घेतलेला आहे ग्रीन आणि रेड, कोणताही एक इथे आपण वापरणार आहोत. साखरेची गाठ बनवण्यासाठी इथे मी एक धागा घेतलेला आहे. हार बनवण्यासाठी जो धागा वापरला जातो तो वाला धागा मी इथे घेतलेला आहे. तर इथे आपल्याला या धाग्याला मधोमध गाठ मारून घ्यायची आहे. हे पहा, मी तुम्हाला इथे दाखवते. मी लांब असा धागा घेतलेला आहे, अंदाजाने किती मोठा हवा हार त्यानुसार. आणि वरचे 2 टोक आपल्याला जुळवायचे आहेत आणि मधोमध हा जो भाग आहे त्याला अशी गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारून घेतल्याने ही माळ जी आहे गोल तयार न होता जसा फुलांचा हार असतो तशा पद्धतीचाच तयार होतो, म्हणजे याला गोल आकार येत नाही. इथे मी थोडं तूप मेल्ट करून घेतलेलं आहे. तर इथे आपण धागा ज्या पद्धतीने ठेवलेला आहे त्याच्या बाजूनेच आपल्याला तुपाचे काही थेंब घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथून धागा उचलून घ्यायचा आहे आणि ज्या जागी धागा ठेवलेला तिथेच आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचा आहे. तुपाने ग्रीस ह्यासाठी करायचं जेणेकरून आपण माळ तयार करताना ती खाली चिकटणार नाही. जर तुम्ही असं तुपाने ग्रीस केलं नाही तर माळ जी आहे ती तुटेल, ती निघणार नाही, चिटकून राहील. तर आता ह्या तुपाच्या वरूनच आपल्याला पुन्हा हा धागा असाच ठेवून द्यायचा आहे. गुढी उभारण्यासाठी मार्केटमधून जी तुम्ही साखरेची गाठ आणता ती कशी असते, कशा पद्धतीने बनवलेली असते माहीत नसतं, तर आपण एकदम हायजेनिक पद्धतीने बनवणार आहोत. तर चला पुढची प्रोसेस पाहूया. एक चांगली जाड कढई घ्यायची आणि त्यात आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे आणि पाव कप पाणी घालायचं आहे. मीडियम गॅस ठेवायची आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला सतत हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. कोणताही साचा किंवा वाटी न वापरता ही साखरेची माळ बनवण्याची सोपी पद्धत इथे सांगितलेली आहे आणि काही टिप्स सुद्धा आपण पाहणार आहोत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
साखर इथे पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर तोपर्यंत ढवळायचं जोपर्यंत हे हलकंसं घट्ट होत नाही आणि आपल्याला हे पाक तोपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत या साखरेचे क्रिस्टल्स तयार व्हायला सुरुवात होत नाही. साखरेचा आपल्याला इथे 2 तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर सतत ढवळत राहिल्यानंतर हे मिश्रण तुम्ही पाहू शकता असं घट्टसर झालेलं आहे. आता आपण इथे 2 ते 2.5 चमचे दूध घालणार आहोत. तर इथे मी 2.5 चमचे दूध घालते. दूध घालण्याचं कारण सांगते, जेव्हा साखर तयार केली जाते कारखान्यांमध्ये तेव्हा ती किती स्वच्छतेने तयार केली जाते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ह्या साखरेमध्ये थोडी मैल असतं, म्हणजेच मातीचं प्रमाण असतं, ते निघण्यासाठी आपण इथे दुधाचा वापर करणार आहोत. दूध घातल्यानंतर हे मिश्रण सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, तोपर्यंत ढवळायचं जोपर्यंत ह्यातलं जे मैल आहे, मातीचं प्रमाण आहे, ते काळपट पदार्थ आहे बाजूला यायला सुरुवात होत नाही. तुम्हाला दिसत असेल साखरेच्या पाकाच्या कडांना फेसाळ असा काळपट पदार्थ आलेला आहे. तो आपल्याला पळीच्या मदतीने वरवरून काढून घ्यायचा आहे. साखरेचा पाक त्यात घ्यायचा नाही. पाहू शकता किती काळपट पदार्थ आहे. हा आपल्या शरीरासाठी चांगला नसतो आणि आपण एकदम हायजेनिक पद्धतीने तयार करतोय घरच्या घरी. बाजारातून जी तुम्ही साखरेची गाठ आणता ती एवढ्या स्वच्छतेने तयार केली जात नसेल, त्यामुळे इथे ही प्रोसेस नक्कीच करा. लगेच 2 चमचे मी तूप घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तूप घातल्यामुळे या पाकाला छान चकाकी येते आणि बत्ताशा जो आहे तो खायलाही चविष्ट लागतो. तूप घातल्यानंतर पुन्हा मी हे पाक छान शिजवून घेतलेला आहे. ताटावर पाकाचे 2 थेंब घातलेले आहेत. पाहू शकता एकदम स्थिर राहत आहेत, पाक पसरत नाहीये, म्हणजे परफेक्ट पाक तयार झालेला आहे. दुसरी गोष्ट, गाठी तयार करण्यासाठी पूर्णपणे पाक तयार झालेला आहे की नाही ओळखण्यासाठी हे पाहू शकता असे साखरेचे दाणे तयार व्हायला लागतात, क्रिस्टल्स तयार व्हायला लागतात. तर ह्या वेळेलाच आपल्याला गॅस लगेच बंद करायचे आहे आणि पटापट माळ तयार करायला सुरुवात करायची आहे. ही प्रोसेस आपल्याला एकदम पटापट करायची आहे. पळीने साखरेचं मिश्रण घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी माळ तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता साखरेचं पाक घातल्यानंतर ते पटकन असं पसरत नाहीये, जागेवर स्थिर राहतंय. अशाच पद्धतीचा पाक तयार व्हायला पाहिजे तरच साचा न वापरता आपली साखरेची गाठ जी आहे ती व्यवस्थित तयार होते. तर पाहू शकता 2च गाठी तयार झाल्या. तिसरी गाठ तयार करायला गेली तर मिश्रण जे लगेच घट्ट झालं, तर मी पुन्हा लगेच 2 चमचे पाणी घालून ते थोडं शिजवून घेतलं आणि पुन्हा तसंच मिश्रण तयार करून घेतलं. आता पटापट आपण राहिलेली माळ पूर्ण करून घेऊया. सफेद रंगाची पहिली माळ आपण इथे तयार करून घेतलेली आहे. दुसरी माळ जी आहे ती कोणत्या तरी वेगळ्या रंगाची आपण तयार करून घेऊया. पाक इतका परफेक्ट तयार झालेला आहे की या गाठींना ना हलकेशी अशी जाळी पडलेली आहे. असाच आपला पाक तयार व्हायला हवाय. तर आता हे ताट आपण बाजूला ठेवून देऊया आणि सेट व्हायला ठेवूया 10 मिनिटसाठी. उरलेलं मिश्रण पूर्ण घट्ट झालेलं आहे. तर पुन्हा आपण हे मिश्रण विरघळवून घेऊया. त्यासाठी 2 ते 3 चमचे इथे पाणी घालूया आणि लाल रंगाची गाठ आता मी तयार करणार आहे, त्यासाठी लाल रंग घालूया चिमूटभर.
जर तुम्हाला सर्व माळा पांढऱ्या शुभ्र हव्या असतील, रंग घालून नको असतील तर तुम्ही तशाही तयार करू शकता. मिश्रण घट्ट झालं तर त्यात फक्त थोडं पाणी घालून गरम करायचं. पुन्हा हे मिश्रण मी विरघळवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता पळीला थोडंसं हे मिश्रण आहे साखरेचं, ते वितळत नाहीये, त्यासाठी थोडं त्यात 2 चमचे पाणी घालूया आणि फक्त 30 ते 40 सेकंदसाठी अशाच पद्धतीने या कढईमध्ये ठेवून देऊया. आपोआप ती नरम होते आणि हे चिकटलेलं साखरेचं पाक जे आहे ते निघतं चांगलं. घातलेलं पाणी आटेपर्यंत आणि पुन्हा तसेच साखरेचे दाणे तयार होईपर्यंत हे आपण असं शिजवून घेऊया. लाल रंगाऐवजी तुम्ही दुसरा कोणताही रंग वापरू शकता आणि पाहू शकता मस्त या मिश्रणाला, या पाकाला लाल रंग आलेला आहे आणि मिश्रण तयार झालेलं आहे. आता पुन्हा आपण लाल रंगाची गाठ तयार करून घेऊया. 2 ताटांना आपण असंच तुपाने ग्रीस करून ठेवलेलं, एका ताटावर आपण पांढरी शुभ्र माळ तयार केलेली आहे. आता दुसऱ्या ताटावर सुद्धा आपण अशाच पद्धतीने लाल रंगाची ही गाठ तयार करून घेऊया. हे मिश्रण ना 30 ते 40 सेकंदातच लगेच घट्ट व्हायला लागतं, म्हणजे आपण 2 गाठी घालेपर्यंत लगेच कढईमध्ये असलेलं मिश्रण पूर्ण घट्ट होतं, आपल्याला माळ तयार करता येत नाही. तर मी 2 इथे गाठी घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण गरम करून घेतलं, कारण लगेच पटापट ते घट्ट व्हायला लागतं. तर इथे लाल रंगाची सुद्धा माळ मी तयार करून घेतलेली आहे. आता दोन्ही माळा ज्या आहेत त्या आपल्याला 10 मिनिटसाठी सेट व्हायला ठेवायच्या आहेत. 10 मिनिट सुद्धा लागत नाही, फक्त 5 ते 6 मिनिटातच ह्या माळा चांगल्या घट्ट तयार होतात. 10 मिनिट नंतर ह्या माळा चेक करून पाहूया. ताटाला तूप लावल्यामुळे तुम्ही पाहू शकता ह्या माळा कशा पटकन निघतायत, चिटकून राहत नाहीत. जर तुम्ही तूप न लावता ह्या माळा अशा तयार केल्यात तर त्या अजिबात निघणार नाहीत, पूर्ण तुटून जातील. त्यामुळे तूप तर इथे तुम्हाला लावायचंच आहे. साखरेच्या गाठीला पाहू शकता हलकी जाळी सुटलेली आहे आणि एकदम ठिसूळ अशी ही साखरेची माळ तयार झालेली आहे. हे बत्ताशे खाताना जराही कडक लागत नाहीत, एकदम ठिसूळ असे तयार झालेले आहेत. इनो सोडा किंवा साचा वाटी न वापरता एकदम सुंदर अशा साखरेच्या रंगीबेरंगी गाठी इथे तयार झालेल्या आहेत. ह्या गाठी गुढीपाडव्यालाच नव्हे तर होळी पूजनासाठी सुद्धा वापरल्या जातात. होळी पूजन करताना ह्या गाठी लागतातच. दुसरी गोष्ट, ह्या गुढीपाडव्याला सुद्धा या गाठी गुढी उभारताना वापरली जाते. तर या गुढीपाडव्याला बाजारातून साखरेची गाठ न आणता एकदम स्वच्छतेने घरच्या घरीच रंगीबेरंगी गाठी तयार करा. गुढीपाडवा विशेष दाखवलेली ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.